मौजे भोईजे, तालुका बार्शी पोलीस पाटील प्रकरणात स्वयंस्पष्ट अहवाल सादर करेपर्यंत तहसील कार्यालय बार्शी यांनी बोगस पुरावे घेऊन दिलेले उत्पन्न दाखला, रहिवाशी दाखला, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र रद्द होईपर्यंत, दिलेल्या अर्जावर कारवाई होईपर्यंत तसेच संबंधितावर गुन्हा दाखल होईपर्यंत बुधवार अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून वेळ सकाळी दहा वाजता आमरण उपोषण. स्थळ माननीय जिल्हाधिकारी कार्यालय, सोलापूर. उपोषणकर्ते ललिता बाळू मुसळे, राहणार भोईजे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
मी ललिता बाळू मुसळे, राहणार भोंजे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मी एक डिसेंबर दोन हजार तेवीसपासून पोलीस पाटील पदाकरता मी प्रयत्न करीत होते आणि मी त्याच्यामध्ये पास पण झाले. मी त्याच्यामध्ये तेव्हा आमच्या गावातील जया सतीश मुसळे यांनी बोगस कागदपत्रे देऊन हे हे उमेदवारी त्यांनी मिळवलेली आहे. तरी त्याला पूर्ण मदत बार्शी तहसील कार्यालय यांनी पूर्ण त्यांना मदत बोगस कागदपत्र मिळवून देण्यास केलेले आहे त्यांनी. जर मला न्याय नाही मिळाला तर मी हे आंदोलन तीव्र करीन.